आज छत्रपती शाहू महाराज यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते शहरातनं जिल्ह्यातून एकत्र येत आहेत. आणि आज असं म्हटलं तर चुकीचं नाही की आज महाराजांची विजयाची मिरवणूक होईल असे आम्हाला काँग्रेसवासियांना सर्वांना नक्की खात्री आहे. एक निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणजे शाहू महाराज. आणि जे पहिले शाहू महाराज होते त्यांनी काय काम केलं शहरासाठी या जिल्ह्यासाठी सर्वसामान्य जनता नक्की ही ज्ञात आहे. आणि आत्ताचे जे उमेदवार आहेत आमचे शाहू महाराज यांच्याबद्दलही सर्वसामान्य जनतेत एक आदराचा भाव आहे आणि शाहू महाराजांचा विजय हा निश्चित आहे.
नेमकं आज शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणात होतं, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा आमचं मत आहे की ही विजयाचीच मिरवणूक आहे आमची.
त्यात मान्यवर कोण कोण उपस्थित आणि मोठे नेते कोण येणार?
नाही, आता तीन पक्षात म्हणजे आमचे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट हे तिन्ही पक्षाचे स्थानिक नेते तर इथं आहेतच. याचबरोबर बाकीची वरिष्ठांना माहिती आहे. माझ्या मते बंटी पाटील असतील, मालोजीराजे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, शिवसेनेतनं संजय पवार असतील, रवी इंगवले असतील, राष्ट्रवादीतनं आमचे व्ही बी पाटील साहेब असतील, ही स्थानिक ले नेते तरी या कार्य अर्ज भरण्यासाठी प्रामुख्यानं उपस्थित राहतात.
साधारणतः किती मताधि मताधिक्यानं महाराज येतील असं तुम्हाला वाटतं?
आमचं एवढंच मत आहे की महाराजांचा विजय निश्चित आहे. मताधिक्य जनता ठरवणार आहे आणि येत्या काळात लवकरच निश्चित हे दिसून येईल सगळ्यांना.